पाहिजे. जोपर्यंत आत्मसाक्षात्कार घडत नाही तोपर्यंत सगळं थोतांड आहे. पण आपण ते पडताळून पाहिलं नाही, तिकडे आपण लक्ष दिलं, बाई आपल्याला काय ते जमत नाही, आता सहाव्या अध्यायात सोडूनच टाक, जे जमतं तेवढं करायचं. पण हे सगळं चांगलं जमण्यासारखं आहे, कारण ही जी शक्ती तुमच्यामध्ये कुंडलिनीची आहे, तुमच्यामध्ये आहे, ती स्थित आहे. म्हणजे अगदी साध्या शब्दात सांगायचं, जसं एखाद्या बीमध्ये त्याचा अंकुर असतं, स्थित असतं सुप्तावस्थेत, तशी ही कुंडलिनी तुमच्यामध्ये आहेच. <clears throat> तिच्यासाठी काही करायला नको, द्यायला नको, त्याच्यासाठी पैसे नको, उपास तपास नको, पारायण नको, काही नाही, बाह्यातलं काय करायचं, फक्त ही कुंडलिनी जागृत करायची. आता दुसरं साधं असं आहे की जर तुम्हाला एखाद्या रोपाला किंवा एखाद्या झाडाला जागृत करायचं असलं किंवा एखाद्या बीतनं एखादं रोप काढायचं असलं तर काय करतात?